आखाड्याच्या रात्री मला सत्यसेन गंगेच्या काठावर भेटला होता. त्याला माझी गाठ घे असं मी सांगितलं होतं. त्याप्रमाणे तिसऱ्या दिवशी तो मला भेटला. मी त्याची दुर्योधनाजवळ थोडी वाखाणणी केली. त्याला आपल्या सैन्यात कुठंतरी ठेवावं असं मी म्हणताच दुर्योधनानं त्याला लागलीच आपल्या राजरथाचा सारथी म्हणून नेमूनही घेतलं. सत्यसेनाच्या व्यवसायाचा प्रश्न मिटला. थोड्याच दिवसात त्यानं आपल्या सारथ्यातील कौशल्यानं दुर्योधनाची कृपाही संपादन केली. मी, बाबा आणि शोण युद्धशाला सोडून राजवाड्यावर राहू लागलो, कारण मी आता अंगराज झालो होतो. माझ्यासाठी स्वतंत्र राजवास्तू होती, दासदासी होत्या आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचा होता तो माझ्यावरील दुर्योधनाचा आग्रही लोभ. त्याच्या सर्व बंधूंचंही माझ्यावर प्रेम होतं. जरी मी राजवाड्यावर आलो होतो तरीही नेहमीप्रमाणे रोज पहाटे गंगेवर जात होतो. तेथून भर दोन प्रहरी परतत होतो. जाताना दोन चषकं गाईचं दूध पिऊन जाई. गंगेवर जाऊन सूर्यपूजा करणं हा माझा रोजचा नियम होता. सूर्यदेवांना गंगाजलाचं अर्घ्य दिल्याशिवाय माझा दिवस सार्थकी लागत नव्हता. असाच मी एकदा गंगेवर गेलो होतो. स्नान आटपून नेहमीप्रमाणे अर्घ्यासाठी ओंजळभर पाणी मी घेतलं. माझ्यापासून 20-25 पावलांवरच उजव्या बाजूला गंगेचा घाट होता. त्याच्या दगडी पायदंड्या धूसर प्रकाशात अस्पष्ट दिसत होत्या. माझ्या ओंजळीतील पाणी थेंबा थेंबांनी परत गंगेच्या पात्रात समंत्र एकरूप होत होतं. रिक्त झालेली ओंजळ मी परत भरून घेत होतो. माझ्या गुरुला मी ती श्रद्धेनं अर्पण करीत होतो. आजपर्यंत मी अशा किती भाव ओंजळी अर्पण केल्या होत्या त्याची गणती नव्हती. गेली कित्येक वर्ष मी हे श्रद्धेनं करीत आलो आहे. जीवनाच्या अंतापर्यंत मी ते तसंच करणार आहे. श्रद्धा म्हणजे काटेरी जीवनाची हिरवळ. माझी ही गुरूंवरची श्रद्धा मी प्राणप्रणानं जपली आहे आणि शेवटपर्यंत मी ती जपणार आहे. सगळ्या हस्तिनापुराला आता ते चांगलं माहीत झालं होतं. सकाळच्या तीन प्रहरी कर्ण कुठे आहे असं हस्तिनापुरात कुणालाही प्रश्न विचारला असता तर प्रत्येकानं निर्धास्तपणे उत्तर दिलं असतं, गंगेच्या काठावर. नित्यासारखा मी त्या दिवशीही एकाएक ओंजळीनं माझ्या श्रद्धेचा घट भरत होतो. पूर्व दिशा नुकतीच कुठं उजळू लागली होती. क्षणात निळ्या साम्राज्याचं सोनेरी साम्राज्य आपल्या रथाचे किरणरूपी हजारो घोडे उधळीत पूर्व क्षितिजावर हसत उभं राहिलं. पशुपक्ष्यांनी मंजूळ आवाज काढून त्याचं स्वागत केलं. गंगेच्या पैल तीरावरची हिरव्यागार लुसलुशीत गवताची असंख्य पाती अंग झटकून तरारली. त्यावरचे हिरवे हिरवे टोळ आपली गवताची मऊ शय्या सोडून पटापट इकडे तिकडे उडू बागडू लागले. तृणपात्यावरचे दवबिंदू रुपेरी चंदेरी रंगात चमकू लागले. कुरणातील गायींची गोंडस वासरं पुष्ट माना वाकड्या तिकड्या करून बागडू लागली. पक्ष्यांनी पंख झटकून किलबिलत चाऱ्यासाठी घरटी सोडली. काही कारंडव पक्षी तडफडत मध्येच गंगेच्या पाण्यावर झेपावू लागले.
पंख पाण्यात भिजताच परत वर झेपावून आकाशात भरारी घेऊ लागले. मंदिराचे डौलदार कळस सोनेरी रंगात उजळून निघाले. गंगेच्या असंख्य लहरी सोनेरी वस्त्र पांघरून चमचमत एकमेकींशी नृत्यगीत गुणगुणत फेर धरून नाचू लागल्या. सगळं चराचर कसं चैतन्यानं कुदू लागलं. जगाला उजळणारा तो अक्षय महादीप माझ्या कानातील कुंडलांना गोंजारू लागला. माझ्याशी एका अबोध भाषेत बोलू लागला. डोळे सताड उघडे ठेवून एकटक पाहत मी रोज ते घटाघटा पिऊ लागलो. माझ्या मनाची ही तेजाची रस डोळ्यांनी पिण्याची इच्छा कधी तृप्त का होऊ नये तेच मला कळत नसे. कधी कधी तर ते तेज मी अखंड दिवसभर डोळ्यांनी प्राशन केलं होतं, तरीही मी अजूनही अतृप्तच होतो. माझ्या मनाला तेजाची लागलेली ती तृष्णा कसल्या प्रकारची असावी हे माझं मलाच कळलं नव्हतं. कदाचित जीवनाच्या अंतापर्यंत ते मला कधी कळलंही नसतं. नेहमीच्या या सूर्यदेवांकडे पाहण्याच्या सवयीनं माझ्या डोळ्यांच्या बाहुल्या मात्र मोठ्या झाल्या होत्या. अश्वत्थामा तर नेहमीच मला म्हणत होता, कर्णा, तुझ्या निळ्या डोळ्यात चमकणाऱ्या सोनेरी रुपेरी बाहुल्या म्हणजे निळ्या आकाशात प्रकाशमान होणारे सूर्यचंद्रच वाटतात. असं माझं हे सूर्या आराधनेचं व्रत नित्य चालू होतं. देहाचं भान हरपून जाई, मन हलकं होई. त्या दिवशीही माझी अशीच अवस्था होत होती. पण एकाएकी घाटाच्या दिशेनं आलेली एक आर्त किंकाळी माझ्या कानात बाणासारखी घुसली. कुणीतरी वाचवा वाचवा म्हणून जीवाच्या आकांतानं ओरडलं. मी झटकन मान वळवून घाटाकडे पाहिलं. सगळा भव्य घाट निर्मनुष्य होता. एक मातीचा घडा मात्र उपडा होऊन गंगेच्या पाण्यावरून हिंदकळत दूर चालला होता. रुपेरी सोनेरी लाटात एका कर्दळीच्या दंडासारखा नितळ हात पाण्याच्या पृष्ठभागावर वळवळत होता. कंकणं चमकत होती. मधूनच तो हात झटकन पाण्याखाली अदृश्य होई. काठावरच्या शेवाळलेल्या पायदंडीवरून पाणी भरतानाच कोणत्यातरी ललनेचा गंगेत तोल गेला होता. नेहमीच दुरून आकर्षक दिसणारं गंगेचं सखोल पाणी आज कुणाला तरी कायमचं आपल्या उदरात घेऊ पाहत होतं. त्या हाताच्या पाण्याबाहेर होणाऱ्या चळवळीनं मदतीची आर्त हाक होती. मी अंगावरचं अधीर्य सावरलं आणि घाटाच्या दिशेनं धावू लागलो. घाटावर येताच माझं शरीर मी सरळ गंगेच्या पात्रात झोकून दिलं. बराच वेळ पाण्याच्या आत मी डोळे उघडून पोहत होतो. कुंडलांना काही धाडसी लहान लहान मासे व्यर्थ लुचत होते. थोड्या वेळातच पाण्याखाली खोल बुडत जाणारी एक मानवी आकृती दिसली. जवळ जाताच त्या आकृतीनं मला कडकडून मिठी मारली. मृत्यूच्या दारात जीव किती असहाय्य असतो. तो जात, गोत, समाज, धर्म, प्रतिष्ठा, लिंगभेद काही काही पाहत नसतो. तो पाहतो केवळ स्वतःचं अस्तित्व.
ती एक स्त्री होती. तरीही तिनं मला कवटाळलं होतं. मृत्यूच्या द्वारात घोटणाऱ्या एका जीवाची दुसऱ्या एका जीवाला मला पदरात घे म्हणून मारलेली होती ती मिठी. ती मिठी मलाही गंगेच्या तळाशी नेऊ शकली असती. म्हणून प्रथम मी स्वतःला सोडवून घेतलं आणि तिच्या मुक्त केसांच्या मिळतील तेवढ्या बटा मुठीत घट्ट पकडून काठाच्या दिशेनं सरासर पाणी कापू लागलो. त्या तशाच अवस्थेतही एक विचार माझ्या मनात चमकून गेला. माझी गुरुपूजा अर्धवटच राहिली होती. पाणी कापता कापता गंगेतूनच सूर्यदेवाकडे पाहत मी पुटपुटलो, गुरुदेव, क्षमा करा. कधी कधी नियमाला अपवाद निर्माण होतो. ती स्त्री केसांबरोबर ओढली जात होती. मी काठावर आलो. त्या मूर्छित स्त्रीला कसंतरी पाण्याबाहेर काढलं. तिचा चेहरा पाहताच मात्र मी आश्चर्यानं स्तब्धच झालो. क्षणभर काहीच सुचेना. ती वृषाली होती. सत्यसेनाची बहीण. डोळ्यापुढं क्षणात प्रयागचा संगम उभा राहिला. तिच्या घड्यातलं पाणी माझ्या वस्त्रावर पडून माझी वस्त्र भिजली म्हणून त्यावेळी ती किती लाजली होती. केवळ एकदाच तिनं माझ्याकडं पाहिलं होतं. त्यानंतर तिनं जी धरतीला दृष्टी खिळवली होती ती काही पुन्हा वर उचलली नव्हती. पायाच्या नखानं भूमी उकरून उकरून तिनं खड्डा तयार केला होता. त्यावेळची वृषाली म्हणजे वाऱ्याला लाजून पानाआड आपलं मुख लपविणारी एक लाजाळू कळी होती. तर आत्ताची वृषाली म्हणजे एखाद्या डहाळीवर विसावलेलं उमललेलं पुष्प होतं. दवाच्या बिंदूंनी प्राजक्ताचं झाड चिंब न्हावं तशी ती दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर कसलेही भाव नव्हते. झोपी गेलेल्या अभ्रकासारखी तिची मुद्रा शांत होती, निरागस होती. गंगेच्या पात्रातून चुकून मी एखादी अरागस जलकन्या बाहेर काढली की काय असं मला वाटलं. ज्या हातांनी अर्घ्य देत होतो त्याच हातांनी तिचा अचल देह घेऊन पूर्वेकडे पाहत तसाच मी क्षणभर उभा राहिलो. एक चमत्कारिक विचार माझ्या मनात डोकावून गेला. वाटलं की असाच रमणीय सूर्योदय असावा. वृषाली माझ्या बाहूत अशी असावी. मीही भिजलेला, तीही भिजलेली. काळाची गतीच थांबावी. गंगेच्या चंचल, अस्थिर पाण्यात आम्हा दोघांचं प्रतिबिंब असंच हिंदकळत राहावं. कारंडव पक्ष्यांनी अशीच मधुर गाणी गावीत. पण क्षणातच मी तो विचार अंगावरची पाल झटकतात तसं झटकून टाकला. मला माझी तीव्र खंत वाटली. कितीही झालं तरी ती एक परस्त्री होती. तिचा अचल देह मी एका प्रशस्त पायदंडीवर अलगद ठेवला. तिच्या अंगावरून निथळणारं पाणी पायदंडीवरून ओघळत परत गंगेत मिसळू लागलं. काय सांगणार होतो ते तिला? अर्धा घटका ती शुद्धीवर आलीच नाही. किती किती निरागस दिसत होती ती. भिजलेलं वस्त्र तिच्या अंगाला जागजागी चिकटलं होतं.
पाण्याचे चुकार मुकार बिंदू तिच्या गोऱ्या गोल मुखकमलावर ठिकठिकाणी थबकून चमकत होते. त्याच्यावर पडणारे सूर्यकिरण परावर्तित होऊन तिच्या गालावर विखुरले होते. तिची त्या वेळची देहलता म्हणजे गंगेचं एक ऐटदार चंदेरी वळणच वाटलं मला. काठावर ठेवलेल्या कोरड्या उत्तरीयाची मला आठवण झाली. ते आणण्यासाठी मी लगबगीनं उत्तरीयाजवळ आलो. ते घेऊन तसाच माघारी वळतो तो तिचा श्वास मंद मंद चालू झाला होता. घाटावर तर कोणीच नव्हतं. उत्तरीयानं मी तिच्या मुखावरचे जलबिंदू पाहत हाताचा स्पर्श जाणवणार नाही असे टिपले. तिनं आपली मान थोडीशी चाळवली आणि हळुवारपणे डोळे उघडले. प्रथम तिला आपण कुठे आहोत, मी कोण आहे काहीच कळलं नाही. बावरल्या नेत्रांनी ती माझ्याकडे एकटक पाहू लागली. कुंडलांवर तटलेले दोन जलबिंदू घरंगळून माझ्या खांद्यावर पडलेले तिने पाहिलं आणि एका क्षणात तिला आपण कुठं आहोत, मी कोण आहे या सर्वांची जाणीव झाली. झटकन ती उठून बसली. अंगावरचं ओलं वस्त्र लगबगीनं सावरण्याचा गमतीदार प्रयत्न ती करू लागली. तिनं आपली मान खाली घातली. सावरून उठून उभं राहताना माझं उत्तरीय तिनं नकळत आपल्या अंगाभोवती तसंच लपेटून घेतलं. वर उठून गंगेच्या पाण्यात दूरवर वाहत गेलेल्या घड्याकडे बोट दाखवीत मी म्हणालो, मागं प्रयागात तुमचा एक घडा फुटला होता. आता हस्तिनापुरात एक घडा गंगेनं कायमचा हिरावून घेतला आहे. कुणासाठी ते तिलाच विचारा. तिनं हिंदकळत दूरवर जाणाऱ्या त्या गंगेतल्या घड्याकडे एक दृष्टिक्षेप टाकला. लाजून खाली मान घालून ती गर्रकन वळली आणि एक एक पायदंडी चढत दूर निघूनही गेली. तिच्या ओल्या पायांचे सुस्पष्ट ठसे घाटाच्या पायदंड्यांवर रांगेत उमटत गेले. जाताना तिनं गोंधळून माझं उत्तरीय तसंच आपल्याबरोबर नेलं. तिच्या या धांदरटपणावर मी स्वतःशीच हसलो. गंगेतल्या त्या घड्याकडे मी कितीतरी वेळ पाहत होतो. मागून कुणीतरी घाटाच्या पायदंड्या उतरत असल्याची चाहूल लागली म्हणून मी मागं वळून पाहिलं. ते पितामह भीष्म होते. मला पाहताच अगदी सहजपणानं त्यांनी विचारलं, कर्ण, आज अजूनही तू पात्राबाहेर कसा? मी काहीच बोललो नाही. काय बोलणार होतो? माझी साधना काही कारणानं आज अपुरी राहिली आहे असं मी त्यांना कसं सांगणार होतो? केवळ अंगावरच्या ओल्या अधरीयातच गंगेवरून परतलेल्या कर्णाकडे त्या दिवशी कितीतरी नगरजन आश्चर्यानं पाहत.